दैनिक लोकमतचे सेलू शहरातील कृती व वृत्तीतून दबदबा निर्माण करणारे पत्रकार रेवणआप्पा साळेगावकर यांना वाढदिवसाच्या निमित्त मनापासून हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Ram Sonawane, Selu. New Arihant gas agency, आपला विश्वास हेच आमचे जीवन. राज्यातील सहकार क्षेत्रात भरीव योगदान देत सहकार बळकट करणाऱ्या सेलू शहरातील साईबाबा नागरी सहकारी बँकला अविज पब्लिकेशनच्या वतीने सलग अकराव्यांदा बँको पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. या पुरस्कार सोहळ्याचे वितरण एका विशेष समारंभात मंगळवार अठ्ठावीस जानेवारी रोजी सायंकाळी आठ वाजता लोणावळा येथील एम्बे व्हॅली रिसॉर्ट येथे मान्यवराच्या उपस्थितीत देण्यात आला आहे. यावेळी आर बी आयचे निवृत्त अधिकारी भार्गेश्वर बॅनर्जी, अशोक नाईक, अविनाश शिंत्रे यांच्या हस्ते बँकेचे संस्थापक अध्यक्ष हेमंतराव आढळकर यांना देण्यात आला. यावेळी उपाध्यक्ष चंद्रशेखर मुळावेकर, मुख्य कार्यकारी अधिकारी रामराव लाडाने, संचालक राजेंद्र आढळकर, कन्हैयालाल बालचंदानी, दत्तात्रय आंधळे, सुभाष चव्हाण, ॲडव्होकेट भगवानराव सिरसाट, शेख इम्रान, गंगाधर आढळकर, सुनील आढळकर यांच्या उपस्थितीत हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. महाराष्ट्रातील सहकार क्षेत्राला बळकटी देणाऱ्या संस्थांना त्यांच्या कार्यास प्रोत्साहन मिळावे या हेतूने अविज पब्लिकेशन व गॅलक्सी इग्मा पुणे यांच्या वतीने राज्यातील सहकार क्षेत्रात काम करणाऱ्या संस्थेची रिझर्व्ह बँकेच्या निवृत्त अधिकाऱ्यांच्या समितीद्वारे कठीण निकषांच्या आधारे माहिती घेऊन परीक्षण केले जाते. दोनशे ते दोनशे पंचवीस कोटी रुपये ठेवी असलेल्या वर्गातून तिसऱ्या क्रमांकाचा पुरस्कार देण्यात आला. या सर्व निकषाबाबत साईबाबा नागरी बँक योग्य ठरली अस त्यामुळे सलग अकराव्यांदा बँकेस पुरस्कार देऊन गौरविण्यात आले आहे. साईबाबा नागरी बँक ही सेलू शहरातील मुख्य शाखा असलेल्या साईबाबा नागरी बँकेच्या परभणी, मानवत, वालूर, जिंतूर, बोरी आदी सहा शाखेतून काम करत आहे. संस्थेचे आपल्या सर्व शाखा सुसज्ज व संगणीकृत केल्या असून ग्राहकांना विविध सेवा पुरविल्या जातात, अशी माहिती बँकेचे संस्थापक अध्यक्ष हेमंतराव आढळकर यांनी पुरस्कार वितरणानंतर दिली आहे. साईबाबा नागरी बँकेचे संस्थापक अध्यक्ष हेमंतराव आढळकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक साईबाबा बँक अधिकारी आणि कर्मचारी, सेलू. बालाजी न्यूजपेपर एजन्सी, सर्व प्रकारच्या अंक दैनिक घरपोच मिळण्यासाठी प्रत्यक्ष भेटा.